Walmik Karad कोठडीबाबत Kaij court आत दोन्ही बाजूचा युक्तिवाद संपलेला आहे आणि थोड्याच वेळात Kaij court आत वाल्मिकच्या कोठडीचा फैसला होणार आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालाय, थोड्याच वेळात निर्णय येणार आहे. यावेळी 15 दिवसाच्या police कोठडीची सरकारी वकिलाकडून मागणी करण्यात आलेली आहे. तर police कोठडीची गरज नाही, न्यायालयीन कोठडी देण्यात यावी अशी मागणी कराडच्या वकिलानं केलेली आहे. कोणत्याही क्षणी कराडच्या कोठडीचा फैसला होऊ शकतो, ही सगळ्यात मोठी बातमी. Walmik Karadला जेल की बेल मिळणार हे पाहणं महत्वाचं आहे. याचं प्रत्येक अपडेट तुम्ही zee 24 तासवर पाहताय. कोणत्याही क्षणी कराडच्या कोठडीचा फैसला होणार आहे, कारण दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. आणि यावेळी का वाल्मिकला कोठडीची गरज नाही हे वाल्मिकच्या वकिलांनी इथं वाचून दाखवलेलं आहे, FIR वाचून दाखवलेली आहे. police कोठडीची गरज नाही, न्यायालयीन कोठडी देण्यात यावी अशी मागणी वाल्मिकच्या वकिलांना केलेली आहे. तर सरकारी वकिलाच्या वतीनं आणखी चौकशी करायची आहे, आम्हाला police कोठडीची गरज असल्याचं यावेळी सरकारी वकिलाच्या वतीनं युक्तिवाद करण्यात आलाय. विशाल आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, नेमकं काय सुरू आहे? दोन्ही बाजूचा युक्तिवाद जो आहे तो पूर्ण झालेला आहे, नेमकं काय?
तब्बल 30 मिनिटं ह्या सगळा युक्तिवाद चाललेला आहे. दोन्ही बाजूच्या वकिलांनी दावे प्रतिदावे केले आणि या सगळा युक्तिवाद आता संपलाय आणि कुठल्याही क्षणी आता न्यायालय police कोठडी की न्यायालयीन कोठडी याबाबत निकाल देईल. मात्र या युक्तिवादाबाबत सगळे मांडलेले मुद्दे आपण एक वेळा पुन्हा ऐकूयात की ह्या जी सुनावणी होती ही फक्त खंडणीच्या गुन्ह्याबाबत सुनावणी होती. खंडणीचा जो गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना Kaij Police Station मध्ये अटक करण्यात आली आहे आणि अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये सादर करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर जो प्रमुख आरोप होता की त्यांनी खंडणी मागितली, तर त्यांनी जी खंडणी मागितली त्यात किती रुपयाची खंडणी मागितली याचा कुठलाही पुरावा नाही. 2 कोटी रुपयांची फिगर किंवा आकडा नक्की आला कुठे असा प्रश्न Walmik Karad यांच्या वकिलांनी उपस्थित केलेला आहे. सोबतच विष्णू चाटे यांचा मोबाईल जो नाशिकमध्ये सापडलाय त्याच्याशी आमचा संबंध काय असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आम्हाला फक्त राजकीय द्वेषापोटी यात गुंतवण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. काही राजकीय विरोधक हे सगळं घडवून आणतायत आणि आमची मीडिया ट्रायल होत आहे असं त्यांनी कोर्टात मागितलं आहे. तर ज्या पद्धतीनं Walmik Karad यांच्यावर 15 गुन्हे दाखल आहेत त्यापैकी 14 गुन्हे निकाली निघाले असल्याचं Walmik Karad यांच्या वकिलांनी कोर्टात मांडलेलं आहे आणि 15वा गुन्हा जो आहे तो आत्ताचा आहे, खंडणीचा आहे. त्यामुळं आम्ही लॉ अबायडिंग सिटीजन आहोत, कायदा मानणारी लोक आहोत, आम्ही स्वतः CIDला शरण आलो, आम्हाला 15 दिवसाच्या police कोठडीची कुठलीही गरज नाही अशा पद्धतीचा दावा, अशा पद्धतीची मागणी, अशा पद्धतीची प्रेयर Walmik Karad यांच्या वकिलांनी कोर्टात केली आहे. तर दुसरीकडे सरकारी वकिलांनी त्यांची बाजू जोरदार लढवलेली आहे. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये काही मोबाईल जप्त करण्यात आले आहेत, त्यामध्ये काही कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, त्याच्यात आवाजाचे नमुने घ्यायचे आहे, हे आवाजाचे नमुने फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवायचे आहे.
त्यामुळं काही दिवसांची police कोठडीची मागणी आहे आणि किमान 15 दिवसांची police कोठडी देण्यात यावी. सोबतच Walmik Karadवर इतर काही आरोप झालेले आहेत, या गुन्ह्याशी संबंधित ते आरोप आहेत का, या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का, याही दृष्टीनं तपास करायचा आहे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं Walmik Karad यांचे वकील म्हणताय की आम्ही खंडणी घेतली नाही, मात्र खंडणी घेणं हाच केवळ गुन्हा होत नाही, तर खंडणी मागणं हा गुन्हा आहे. आणि अशा पद्धतीनं इतकी मोठी खंडणी मागणं आणि ज्या माणसावर, ज्या आरोपीवर 15 गुन्हे दाखल आहे त्यांनी सातत्याने अशा पद्धतीने गुन्हे करणं हे निश्चितच योग्य नाही. बरेच अंग या सगळ्या घटनाला आहे, त्यामुळे या सगळ्यांची तपास करण्याची गरज आहे असं सरकारी वकिलांनी court आत सांगितलं आहे आणि तब्बल 15 दिवसांच्या police कोठडीची त्यांनी मागणी केलेली आहे. आता या सगळ्याबाबत सुनावणी संपलेली आहे. न्यायाधीश याबाबत थोड्याच वेळात निर्णय जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. रुबीना.
निश्चितच विशाल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 30 मिनिटं जवळपास हा युक्तिवाद चाललेला आहे. यावेळी आपण जर पाहिलं तर वाल्मिकच्या वकिलांनी त्यांची बाजू जी आहे ती पूर्णपणे युक्तिवादात मांडलेली आहे. police कोठडीची गरज नाही, मात्र न्यायालयीन कोठडी तुम्ही देऊ शकता. दुसरीकडे सरकारी वकिलाच्या वतीनं 15 दिवसाची police कोठडीची गरज आहे. एकीकडे खंडणीचा वाद आणि दुसरीकडे ही हत्या, याचं काही कनेक्शन आहे का, याची चौकशी करायची असं युक्तिवादात जे ते सांगण्यात आलेलं होतं. मात्र या सगळ्यानंतर किती वेळात नेमकं निकाल येईल किंवा सुनावणी जी आहे ती संपलेली आहे, मात्र निकाल किती वेळात येणार आहे?
रुबीना, कुठल्याही क्षणी आता हा निकाल येणं अपेक्षित आहे, कारण दोन्ही बाजूचं म्हणणं आता यांनी न्यायालयाने ऐकून घेतलंय. आता काही पोलिसांनी पुरावे सादर केल्याचं म्हटलं जात आहे. या पुराव्यांची चाचपणी न्यायालय करत आहे. ते पुरावे त्यांनी मांडले आहे. काही पेपर्स न्यायालयामध्ये सबमिट करण्यात आले, ते सगळे पेपर्स आता न्यायाधीश वाचन करत असल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामुळं थोडासा उशीर होतोय, मात्र मिनिटा दोन मिनिटात याबाबतचा निर्णय आता अपेक्षित आहे. तब्बल 30 मिनिटं ही सगळी सुनावणी झाली. खरं तर अगदी 5 ते 7 मिनिटात हे सगळं संपेल असं अपेक्षित होतं, मात्र ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूंच्या वकिलांनी किल्ला लढवला त्यातनं निश्चितपणे आता अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. जेही काही आरोप Walmik Karad यांच्यावर करण्यात आलेले ते सगळे आरोप चुकीचे असल्याचं त्यांच्या वकिलांनी court आत मांडलेलं आहे. इतकंच नाही तर आमची मीडिया ट्रायल करू नका, आम्हाला राजकारणात गुंतवू नका आणि आमचा राजकीय हत्या करू नका, विरोधकांनी जे काही पेरलं आहे त्यामध्ये आमचा बळी घेऊ नका, अशा पद्धतीची एक भावनिक मांडणी सुद्धा Walmik Karad यांच्या वकिलांनी court आत केलेली आहे. सोबतच 15 दिवसाची कोठडी सरकार मागत आहे, मात्र 15 दिवसाच्या कोठडीसाठी कुठलेही पुरावे सरकारकडे नाही आहे. जो मोबाईल जप्त करण्यात आला आहे त्याच्याशी आमचा संबंध नाही. 2 कोटीची खंडणी मागितल्याचा आरोप करतायत, त्याचा तुमच्याकडे काही पुरावा नाही. कराड यांनी ऑफिसमध्ये काही लोकं बोलावली होती, तिथं त्यांना खंडणीची मागणी केली असा जो आरोप आहे त्याबाबत तक्रारदाराकडे सुद्धा कुठलाही पुरावा नाही. अगदी कुठल्या तारखेला बोलवलं, कुठल्या वेळेला बोलवलं याची सुद्धा माहिती जर तक्रारदाराकडे नाही, असं कुठलंच कुठलाही प्रखर असं तुमच्या हातात पुरावा नाही तर मग कशासाठी 15 दिवसांची police कोठडी, असं सगळं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्हाला न्यायालयीन कोठडी द्या. CIDनं आम्हाला अटक केली नाही, आम्ही स्वतः CIDला शरण आलो, म्हणजे आम्ही कायदा मानणारी लोक आहोत आणि त्यामुळं आम्हाला कोठडीची गरज नाही, न्यायालयीन कोठडी द्या अशी त्यांची मागणी आहे. जर न्यायालयीन कोठडी मिळाली तर दुसऱ्याच दिवशी Walmik Karad हे जामिनासाठी सुद्धा अर्ज करू शकतात. त्यांनी दुपारी एक व्हिडिओ व्हायरल त्यांचा केला होता, त्यामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की खंडणीचा माझ्यावर राजकीय गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि इतर जे माझ्यावर खुनाच्या गुन्ह्याशी संबंधी आरोप होते हे सगळे राजकीय सुडापोटी होत आहेत. माझं राजकारणातलं अस्तित्व संपवण्यासाठी विरोधकांची ही सगळी खेळी असल्याचं ते म्हणाले होते. त्यामुळं आता या सगळ्याबाबत कराड यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला आहे, सरकारी वकील यांनी सुद्धा युक्तिवाद केला आहे, काही पुरावे सुद्धा आता कोर्टात दिल्याचं आपल्याला कळतंय. कुठल्याही क्षणी court आपली भूमिका याबाबत जाहीर करेल. आता कराड यांना न्यायालयीन कोठडी मिळते की police कोठडी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास कराड यांचे जे समर्थक कोर्टाबाहेर जमले होते ते सगळे पोलिसांनी आता परतवून लावलेले आहेत. सध्या फक्त कोर्टाच्या या रस्त्यावर police आणि police आहे. वाहतूक काही वेळासाठी थांबवली होती, ती सुद्धा मोकळी केली आहे. रात्रीचे 11:30 वाजले, अजूनही कोर्टामध्ये कामकाज सुरू आहे. रस्ते निर्मनुष्य होत आहे. खरं तर आज न्यू इयरचा दिवस आहे, सगळीकडे सेलिब्रेशनचं वातावरण आहे, मात्र केसमध्ये या रस्त्यावर फक्त police दिसत आहेत, नागरिक सुद्धा इथं येत नाही किंबहुना सामान्य नागरिकांना या ठिकाणी प्रवेश नाही. फक्त हायवेवरनं ज्या गाड्या जात आहेत त्यांचीही तपासणी police करून पाठवत आहे आणि लोकांना बाहेर काढत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कुठलाही गोंधळ होऊ नये, समर्थकांनी कुठलाही गोंधळ करू नये अशा पद्धतीची हे सगळं पोलिसांचं आहे. एखादी गाडी जरी थांबली तरी आपण बघतोय की police त्यांना विचारतायत तुम्ही कोण आहे याची चाचपणी करतायत आणि त्यानंतरच त्यांना थांबू दिलं जाते. अशा पद्धतीचं चित्र सध्या कोर्टाच्या बाहेरचं आहे. सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती फक्त आता court या सगळ्याबाबत काय सुनावणी करतं, कोठडी कराड यांना किती दिवसाची मिळते आणि ती सुद्धा police कोठडी मिळते की न्यायालयीन कोठडी मिळते या दृष्टीनं आता सगळं सुरू आहे.